वाशिमच्या मालेगाव तालुक्यातील Pangari Navghare येथील पुलाची उंची कमी असल्याने नागरिकांना गुडघाभर पाण्यातून पावसाळ्यात पायपीट करावी लागत आहे. पावसाळ्यात या नाल्याला पूर येऊन Pangari Navghare व मसला या गावाचा संपर्क तुटतो. मागील अनेक दिवसांपासून जिल्ह्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे हा पूल पाण्याखाली गेला असून गावकऱ्यांना आपला जीव मुठीत घेऊन गुडघाभर पाण्यातून पायपीट करावी लागत आहे. दरम्यान या पुलाची उंची वाढवण्यासाठी मागील अनेक वर्षांपासून गावकरी मागणी करीत आहेत. मात्र अद्यापही गावकऱ्यांच्या या प्रमुख समस्येकडे प्रशासनाने लक्ष दिले नाही असा संताप गावकरी व्यक्त करीत आहेत. पाहत रहा Vatsgulma Live, आपली संस्कृती आपला वसा.
आपण आता अमानी ते पांगरी या रस्त्यावर उभे आहोत आणि अमानी ते पांगरी याच्या समोर आणखीन पाच गाव आहेत आणि या अमानी ते पांगरी या रस्त्यामध्ये एक छोटासा पूल आहे. या पुलाची उंची खूप कमी आहे. थोडासा जरी पाणी झाला तर गावात जो दळणवळणाचा मार्ग आहे तो मार्ग या पाण्यामुळे अडचणीत होतो आणि इमर्जन्सी पेशंट असला किंवा कोणतंही अत्यंत महत्वाचं जर काम असलं तर या पाण्या पुलाला पूर आल्यामुळे जाता येत नाही. तर सरकारला आपल्या माध्यमातून एक विनंती करू इच्छितो की गेले पंचवीस वर्ष झाले हे आमच्या लहानपणापासून तर आता लोक हेच रस्ता पाहत आहोत की कृपया करून या पुलाची उंची वाढवावी, कोणाचा जीव जायची वाट पाहू नये.